पुण्यामध्ये राशपकडून मूक आंदोलन केलं जात आहे. Sharad Pawar, सुप्रिया सुळे या ठिकाणी उपस्थित आहेत. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी राशपकडून आंदोलन केलं जात आहे. Sharad Pawar, सुप्रिया सुळे उपस्थित आहेत. Sharad Pawar यांनी काळ्या रंगाचा मास्क घातलेला आहे आणि निषेध नोंदवण्यात येतोय. सुप्रिया सुळे या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी राशपकडून हाताला काळ्या फिती बांधून आंदोलन केलं जात आहे. मूक आंदोलन असल्याने या ठिकाणी घोषणाबाजी नाही, मात्र फलकांच्या माध्यमातून निषेध व्यक्त केला जातोय. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून Sharad Pawar यांनी मूक आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी राशपचे कार्यकर्ते, पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, काय अधिकची माहिती?
पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून ह्या संपूर्ण आंदोलनाला जी ती सुरुवात झालेली पाहायला मिळते. राष्ट्रपती Sharad Pawar असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील, काँग्रेसचे नेते मोहन जोशी असतील, काँग्रेसचे अध्यक्ष असतील, राष्ट्रपती जिल्हाध्यक्ष असतील, या सगळ्या नेत्यांची जी आहे ती या आंदोलनाला हजेरी पाहायला मिळते. आमदार देखील रवींद्र धंगेकर उपस्थित झालेले आहेत. काही माजी आमदार देखील या संपूर्ण मूक आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. परंतु सध्या पुण्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाला सुरुवात झाली असताना या आंदोलकांनी जे आहे ते त्या ठिकाणी पायऱ्यांवरती बसून जे आहे ते करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर आता रघुपती राघव राजा राम महात्मा गांधींचं भजन आहे ते भजन सामुदायिकपणे या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे आणि यामध्ये हिरिरीने सहभाग जो आहे तो मोहन जोशी असतील किंवा खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतलेलं पाहायला मिळत आहे आणि त्यांच्या माध्यमातून जो आहे तो बदलापूरला जी घटना घडली त्या घटनेचा निषेध जो आहे तो या संपूर्ण आंदोलकांकडून केला जात असल्याचं चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळते. कारण का राज्यभरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने अशा प्रकारच्या आंदोलनाचं नियोजन जे आहे, आयोजन जे आहे ते करण्यात येत आहे आणि त्याची सुरुवात सकाळी 10 वाजल्यापासून पुण्यामध्ये झालेली पाहायला मिळते. महाविकास आघाडीचं दुसरं मोठं आंदोलन मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे, ते 11 वाजता होत आहे. परंतु तत्पूर्वी पुण्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रकारे राष्ट्रपती असेल किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील एकत्र येऊन हे आंदोलन जे आहे ते सध्या सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर या सगळ्याला टॅकल करण्यासाठी भाजपकडून देखील अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते साधारणतः 11:30च्या सुमारास पुण्यामध्ये होणार आहे. त्यांच्याकडून हा महाविकास आघाडीचा सगळा बनाव आहे, महाविकास आघाडी जाणून बुजून राजकारण करते असा आरोप भाजपकडून केला जातो आणि त्यामुळे त्यांचं देखील मूक आंदोलन जे आहे ते पुण्यामध्ये काही वेळामध्ये सुरू होत आहे. परंतु सध्याच्या घडीला जे आहे ते महाविकास आघाडीकडून शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पायऱ्यांवरती जे आहे ते पावसामध्ये ठिय्या मांडून काळ्या फिती बांधून जे आहे ते मूक आंदोलन केलं जात आहे आणि यामध्ये स्वतः राशपचे अध्यक्ष असणारे Sharad पवारांची सहभाग आहे तो पाहायला मिळतो आणि त्यांनी विशेषतः काळा मास्क जो आहे तो या संपूर्ण आंदोलनामध्ये वापरला पाहायला मिळतोय आणि हाताला देखील काळ्या फीत बांधून जे आहे Sharad Pawar या संपूर्ण आंदोलनामध्ये बसलेलं चित्र पाहायला मिळतंय. कारण का आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीकडून पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती दिलेली होती आणि यानंतर एक याचिका जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयात.
रोहन, एकीकडे मविआचं आंदोलन या ठिकाणी आहे, राशपचं मूक आंदोलन या ठिकाणी सुरू आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय तर भाजपाकडून सुद्धा टीका केली जाते मविआच्या आंदोलनावरती आणि ही जी दुतोंडी भूमिका आहे मविआची ही समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत, भाजपा सुद्धा आंदोलन करणार आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
अगदी बरोबर आहे, कारण का भाजपकडून हा आरोप केला जातोय की जे आंदोलन किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिली जाते ते बदलापूर राजकीय फायदा घेण्यासाठी जाणून बुजून महाविकास आघाडीकडून जे आहे ते हे कारस्थान केले जात आहे. जाणून बुजून राज्यामध्ये वातावरण निर्माण करून ते निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो महाविकास आघाडीकडून केला जातो. आरोप जो तो भाजपकडून गेल्या काही दिवसांपासून होतोय आणि वेळी भाजपला किंवा महाविकास आघाडी ज्यावेळी असं आंदोलन मूक आंदोलन राज्यभरात करत आहे त्यानंतर भाजप देखील या संपूर्ण घटनाचा जे आहे तोंडी हे संपूर्ण राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचं सुरू आहे आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे ते भाजपने देखील मूक आंदोलन करण्याचं ठरवलं. भाजप देखील आज सकाळपासून जे आहे ते राज्यभरातील विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचं आंदोलन होणार आहे त्या त्या शहरांमध्ये आहे ते भाजप देखील अशा प्रकारचं आंदोलन करणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही मोठ्या युत्यांमध्ये जे आहे ते हा सगळा संघर्ष सध्या बदलापूर घटनेच्या मुळे सध्या पाहायला मिळतोय. परंतु या संपूर्ण आंदोलनामध्ये जे आहे ते महाविकास कार्यकर्ते आता सहभागी होत आहेत आणि शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते देखील शहराध्यक्ष देखील या संपूर्ण आंदोलनामध्ये आता सहभागी झालेले आहेत. काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, ते मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सध्या पुण्यामध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस पडत असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण कार्यकर्ते विशेषतः महिलांची संख्या देखील लाक्षणिक या संपूर्ण आंदोलनामध्ये पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोस्टरबाजी करत सगळ्यांनी जे आहे ते या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला पाहायला मिळतोय.
रोहन, एकंदरीतच आपण पाहिलं जेव्हा ही घटना घडली त्यानंतर मविआकडून राज्य सरकारवरती टीका केली गेली आणि खरं तर मुद्दा उपस्थित करण्यात आला तो म्हणजे लाडकी बहीण योजने आणि या योजनेवरून टीका करण्यात आली की आम्हाला या बहिणींना योजना नको मात्र सुरक्षा द्या, सुरक्षा पुरवा अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली आणि यावरूनच टीका सुद्धा करण्यात आली होती.
अगदी बरोबर आहे, कारण लाडकी बहीण योजना आणल्यानंतर ती योजना महाराष्ट्रभर पसरली गेली. महाराष्ट्रभर ती योजना जी आहे ती महायुतीकडून पोहोचवली गेली. त्यासाठी मोठ्या मोठे कार्यक्रम जे आहेत ते महायुतीकडून घेतले गेले आणि त्यातच ही बदलापूरची घटना घडली आणि ते कारण आहे ते मोठं महाविकास आघाडीला मिळायचं पाहायला मिळते. आणि यालाच धरून जर का लाडकी बहीण योजना आणू शकतात त्या लाडकी बहिणीचं रक्षण करणं ही तुमची जबाबदारी नाही का, अशा प्रकारचा आरोप जो आहे तो महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला आणि त्या आरोपांमुळे जे आहे ते लाडकी बहीण योजनेला देखील टार्गेट जे आहे ते महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. आता देखील या संपूर्ण कार्यक्रमामध्ये, या संपूर्ण मूक आंदोलनामध्ये देखील हाच मुद्दा जो आहे तो पोस्टरबाजीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. स्त्री रक्षणाची खाली करण्याची देखील पोस्टरबाजी जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो फायदा लाडकी बहीण योजनेचा घेण्याचा प्रयत्न महायुतीने केलेला होता, तर त्याच लाडकी बहीण योजनेला डॅमेज करण्याचा प्रयत्न एकदा बदलापूर घटनेच्यामुळे महाविकास आघाडी सध्या करत आहे. कारण का जी वातावरण भाजपने किंवा महायुतीने या संपूर्ण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यभरामध्ये केली होती त्याला जे आहे ते या बदलापूर घटनेमुळे महाविकास आघाडीला मोठं जे आहे ते डॅमेज करण्यामध्ये कुठेतरी यश आल्याचं चित्र पाहायला मिळतं. फायदा जो आहे तो परिपूर्ण सध्या महाविकास आघाडी घेत असल्याचं चित्र सध्या राज्यभरात दिसतंय. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ज्या वेळी महायुती ज्या ठिकाणी घेऊन जाईल त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचे किंवा
रोहन, एकंदरीतच आपण पाहिलं तर खरं तर आपण पाहतोय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जास्त लक्ष केलं गेलं होतं मविआकडून, कारण की ते गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडून लवकरात लवकर या संदर्भात आदेश देण्यात यावे किंवा कारवाई व्हावी यासाठी वारंवार मागणी केली जात होती, टीका केली जात होती. मविआकडून त्यांच्यासाठी या ठिकाणी राजीनामा द्यावा यासाठी सुद्धा आग्रह धरण्यात येत होता आणि आपण ही फलकबाजी सुद्धा पाहतोय, खुर्ची खाली करा असं सुद्धा या फलकावरती आशय लिहिण्यात आलेला आहे.
अगदी बरोबर आहे, कारण का पोलिसांची खूप मोठी दिरंगाई जी आहे ती बदलापूर प्रकरणामध्ये पाहायला मिळाली होती. जवळपास 6 ते 7 दिवस तिथं FIR नोंद केला, राजकारण आरोप जो आहे तो झाला होता आणि त्यानंतर मग SIT committee जी आहे ती लावण्यात आली. त्यानंतर 2 पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित देखील करण्यात आलं, परंतु यामुळे जे आहे ते डॅमेज जे आहे ते महायुतीचं सरकार झाले पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांकडून दिरंगाई झाली, गृहमंत्री कुचकामे आहेत अशा प्रकारचा आरोप जो आहे तो महायुतीकडून करण्यात आला. विशेषतः सुप्रिया सुळेंनी देखील दिल्लीमध्ये बोलून मुख्यमंत्र्यांचा सरकारचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती केलेली पाहायला मिळाली. या सगळ्याचं बदलापूर घटनेचं खापर जे आहे ते गृहमंत्र्यांवर विशेषतः फोडण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे प्रमाणामध्ये महायुती सरकार या एका प्रकरणामुळे डॅमेज झालं. ज्या पद्धतीने आपण मगाशी सांगितलं की महायुतीने लाडकी बहीण योजना आणली, ती लाडकी बहीण योजना पोहोचवण्यासाठी गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीने जे कार्यक्रम घेतलेले होते, परंतु या एका घटनेमुळे जे आहे ते निमित्त जे आहे ते महाविकास आघाडीनंतर आणि त्यामुळेच लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, बहिणींचा आक्रोश जो आहे तो अशा प्रकारचे पोस्टर देखील संपूर्ण आंदोलनामध्ये पाहायला मिळतोय.
नक्कीच रोहन, सगळीकडूनच आक्रोश हा व्यक्त करण्यात येतो.
एकीकडे लाडकी बहीण
संतापाची लाट या ठिकाणी पसरलेली पाहायला मिळाली. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बदलापूरचं प्रकरण गाजताना पाहायला मिळालं. यानंतर आपण पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचं हे वक्तव्य होतं की संवेदनशील हा विषय आहे आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन यावरती मार्ग काढावा, हा विषय राजकारण करण्यासाठी नाहीये असं देवेंद्र फडणवीस यांचं हे वक्तव्य होतं.
अगदी बरोबर आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण जे आहे ते या सगळ्यामध्ये सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. याची सुरुवात झाली की बदलापूर रेल्वे स्टेशनला जे झालेलं मोठं आंदोलन होतं, आंदोलनामध्ये आंदोलनकर्ते जे आहेत सहभागी झालेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे आंदोलनकर्ते नेमके कुठून आले होते, कोणी आणलं होतं, या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. अनेक जणांवरती गुन्हे देखील दाखल झाले आणि त्यानंतर जे आहे ते जाणून बुजून या बदलापूर प्रकरणामध्ये काही लोक राजकारण पेटवत आहेत, जाणून बुजून हा विषय जो आहे तो मोठा करतात असा आरोप जो आहे तो भाजपने आणि महायुतीच्या सरकारने केलेला होता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीने ही घटना घडल्यानंतर बदलापूरच्या ठिकाणी मोठी गर्दी जमल्यानंतर ते आंदोलन पेटल्यानंतर जे आहे ते मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती महाविकास आघाडीने दिलेली होती. त्यांच्या माध्यमातून दिवशी कडकडीत महाराष्ट्र बंद करण्याचा प्रयत्न आहे तो.
नक्कीच नक्कीच रोहन, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.